केंद्रात राज्यात सत्तेची खुर्ची प्राप्त केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे, शिवसेना अशा पक्षातून भाजपकडे इन्कमिंग सुरू आहे. विशेषतः पुण्यात खासदार संजय काकडे यांनी तर आपल्या कार्यकर्त्यांना भाजप प्रवेश करून दिला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुलनेत Pune शहर काँग्रेसमधून नगरसेवक, कार्यकर्ते यांनी काँग्रेसला रामराम करत भाजप सेनेत राष्ट्रवादी प्रवेश केला. पण काँग्रेसमधून जे कार्यकर्ते बाहेर पडले ते काँग्रेसमध्ये असलेल्या नेतृत्वाचा अभाव, कार्यकर्त्यांचे म्हणणे ऐकून न घेता अपमानित करणे अशा कारणांना कंटाळून दुसऱ्या पक्षात कार्यकर्ते गेले. पुण्यात काँग्रेसचे माजी उपमहापौर bandu gaikwad यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत काँग्रेसला धक्का दिला. खरं तर गायकवाड हे राष्ट्रवादी अगोदर भाजपच्या वाटेवर होते अशी चर्चा होती. पण मुंढवा येथील भाजपचे आमदार जगदीश मुळीक यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला आणि अखेर गायकवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पण त्यांनी काँग्रेसमधील होणारी खदखद अखेर बाहेर काढली.
बोललो नाही किंवा जाणं नाही, गेलो नाही. त्यांना आवश्यकता होती, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमची म्हणजे उमेदवारी फायनल करू, परंतु मी गेलो नाही. आणि बऱ्याच व्हॉट्सअपवर प्रसिद्धी माध्यमातून बऱ्याच वेळा असा प्रकार घडला की मी गेलो, मुंबईपर्यंत गेलो, तिथून माघारी आलो, असं तसं.
योगेश टिळेकरांचा विरोध होता म्हणून तुम्हाला नाही घेतलं.
परंतु याला नाही तर तेच सांगतो की तिथं गेलो नाही तर येण्याचा प्रश्नच नाही. तर काहीतरी वावड्या उठवण्याचं काम म्हणजे आपल्या हितशत्रूंनी केलंय, तसा काही प्रकार नव्हता आणि कुणाचा विरोधही नव्हता.
पण काँग्रेसने तुम्हाला उपमहापौर वगैरे केलं तरी पण तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती राष्ट्रवादीमध्ये का आलात? काँग्रेसमध्ये नाखुश होण्याचं काय कारण? तुम्हाला अगदी उपमहापौर सुद्धा दिलं होतं.
नाही, काँग्रेसनी मला भरपूर दिलं आणि बऱ्याच वेळा मी आपणा सर्वांना माहिती आहे, आजच्या पेपरला सुद्धा बातमी आल्या की ज्यावेळेस तिथं राष्ट्रवादीचं वातावरण असताना सुद्धा मी काँग्रेसचा झेंडा मजबूत त्या ठिकाणी ठेवला होता, तर काही ते सोडायची गरज नव्हती. परंतु पवार साहेब असतील, अजितदादा असतील आणि राष्ट्रवादीची जी टीम आहे Pune शहरामध्ये, जसं पिंपरी चिंचवडमध्ये चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या मंडळींनी केलं, तशा पद्धतीचं काम पुण्यामध्ये व्हावं या भावनेनं आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.